नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार आवार, कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव, वार बुधवार, दिनांक 5 नोव्हेंबर 2025. तर शेतकरी मित्रांनो, हे 100 किलोचे कांदा बाजारभाव असतात. तर मित्रांनो, चला बघू आजची आवक किती होती ते. तर आजची ट्रॅक्टरची आवक 83, तसेच पिकअप आवक 30, एकूण 113 व आजची एकूण क्विंटल 2035.50 क्विंटलची आवक होती. तर मित्रांनो, हे सकाळी 11 वाजायला कांदा मार्केटचा लिलाव चालू होतो. तर चला बघू आजचे सुपर कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, कमीत कमी आज 1000 रुपयापासून ते 1321 रुपयापर्यंत कमीत कमी सुपर कांद्याची लेवल होती. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल 1550 रुपयापासून ते 1741 रुपयापर्यंत सुपर कांद्याची आजची वणी मार्केटची सरासरी लेवल होती, 1550 रुपयापासून ते 1741 रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त बाजारभाव 2000 रुपयापासून ते 2140 रुपयापर्यंत सुपरात सुपर कांद्याचा बाजारभाव होता. तर मित्रांनो, आता गोल्टी बाजारभाव बघू. कमीत कमी 650 रुपयापासून ते 721 रुपयापर्यंत गोल्टीची आजची कमीत कमी लेवल होती. तसेच मित्रांनो, सरासरी लेवल आज गोल्टीची 800 रुपयापासून ते 921 रुपयापर्यंत सुपर गोल्टीची सरासरी लेवल होती, 800 ते 921 रुपयापर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जी सुपरात सुपर गोल्टी 1200 रुपया ते 1386 रुपयापर्यंत सुपरात सुपर गोल्टीची लेवल होती. तर मित्रांनो, आता खाद बाजारभाव बघू. खाद कमीत कमी लेवल आजची 200 रुपयापासून ते 322 रुपयापर्यंत कमीत कमी खादची लेवल होती. तसेच आजची खादची सरासरी लेवल 500 रुपयापासून ते 650 रुपयापर्यंत खादची सरासरी लेवल होती. 500 ते 600 650 रुपयापर्यंत खादची सरासरी लेवल होती. व मित्रांनो, जास्तीत जास्त 800 रुपयापासून ते 920 रुपयापर्यंत जी सुपर कोरडी खाद 800 ते 920 रुपयापर्यंत होती. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.